नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील पी एम श्री जिल्हा परिषद माध्यमिक मुलांची शाळा प्रवेशोत्सव अतिउत्साहात साजरा. सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड येथील पी एम श्री जिल्हा परिषद माध्यमिक मुलांची शाळा येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाची अत्यंत उत्साहपूर्ण सुरुवात झाली. शैक्षणिक वर्षातील शाळेच्या पहिल्या दिवसानिमित्त विद्यार्थी विद्यार्थिनी यांचे मनपूर्वक स्वागत करून पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तके, मानव विकास अंतर्गत बस पासेस व सायकलचे वाटप करून त्यांच्या शैक्षणिक प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकता व आनंद दिसून आला. या शाळेचा परिसर अगदी स्वच्छ दिसून आला. शाळेमध्ये अनेक ठिकाणी रांगोळी काढण्यात आली होती. या कार्यक्रमाला उपस्थित उमरखेडचे आमदार किसनराव वानखेडे, आनंदराव चिकणे, जगदीश भुसावार, पत्रकार बाळासाहेब ओझलवार, बस आगार व्यवस्थापक प्रमोदिनी किनाके मॅडम, पर्यवेक्षक अनिता बन मॅडम उपस्थित होत्या. मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सर्व उपस्थित मावा मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार किसनराव वानखेडे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तक, बस पासेस वाटप करण्यात आले. आमदार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता शाळेचे मुख्याध्यापक प्रशांत धुळे सर व शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका व इतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उमरखेड.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा.
भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा.